नमस्कार मकरंद आबा पाटील चषक बुद्धिबळ स्पर्धा उत्साहात संपन्न महाराष्ट्र चेस असोसिएशन यांच्या मान्यतेने नुकत्याच पार पडलेल्या व विश्वगंगा आयोजित रॅपिड रेटिंग चेस टुर्नामेंट दोन हजार पंचवीसला राज्यभरातून उदंड प्रतिसाद लाभला पारगाव खंडाळ येथे पार पडलेल्या या स्पर्धेत राज्यभरातून दोनशेहून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता यात अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा सहभाग होता या, या स्पर्धेत पाच वर्षापासून ते साठ वर्षापर्यंत स्पर्धकांचा समावेश होता नेटके आयोजन आणि अचूक नियोजनामुळे या स्पर्धेतील सहभागी स्पर्धकांनी आणि त्यांच्या पालकांनी आयोजकांना भेटून धन्यवाद दिले ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी मुख्य पंच आंतरराष्ट्रीय पंच अथर्व निरंजन गोडबोले उपमुख्य पंच आंतरराष्ट्रीय पंच श्रद्धा विंसवेकर पंच आंतरराष्ट्रीय पंच पौर्णिमा उपळविकर आंतरराष्ट्रीय पंच शार्दुल तपासे फिडे पंच यशवंत पवार खिडे पंच यश लोहार नॅशनल पंच गायत्री कुलकर्णी नॅशनल पंच अर्पणा शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले सुरुवातीला जिल्हा चेस असोसिएशनचे अध्यक्ष श्री वसंत शिंदे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली यावेळी जिल्हा उपाध्यक्ष श्री राजन धादमे श्री मनोज कुमार तपासे सौ शैलजा तपासे श्री आशिष माल मालपाणी श्री दीपक राऊत श्री हलकुडे उपस्थित होते या स्पर्धेत एकूण एकशे चौवेचाळीस बक्षिसे प्रदान करण्यात आली असून त्यातील प्रथम पाच क्रमांकाचे गटनिहाय विजेते पुढील प्रमाणे आहेत प्रथम क्रमांक कशिश जैन दुसरा क्रमांक ऋषिकेश कनबुरकर तिसरा क्रमांक प्रथमेश सरला चौथा क्रमांक श्रीराज भोसले पाचवा क्रमांक हर्ष घाडगे यांनी प्राप्त केला सर्व विजेत्यांचे मान्यवरांनी अभिनंदन केले